सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, BG चोवीस तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
सर्व सर्वप्रथम सर्व कर्जत नागरिक आपल्या सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय संविधान. कर्जत तालुक्यातील P W M S R D C, Raigad जिल्हा परिषद, कर्जत नगर परिषद, सर्व ग्रामपंचायत हद्दीमध्ये जे रस्ते नवीन करण्यात करण्यात आलेले आहेत ते रस्ते निकृष्ट दर्जाचे आहेत. त्याच्यामुळे सर्वच रस्त्यामध्ये खड्ड्याचे साम्राज्य दिसत आहेत. त्या अनुषंगाने आम्ही एकतीस जूनपासून सर्व तालुक्यातील रस्ते खड्डेमुक्त करण्याचा पाठ करण्यासाठी पाठपुरावा करत आहोत. आणि आम्ही दोन वेळा, एक वेळा ठिय्या आंदोलन म्हणजे रस्त्यातील खड्ड्यात बसून ठिय्या आंदोलन केलं होतं. त्यानंतर इथेच एक वेळा साखळी उपोषण केलं होतं. पण साखळी उपोषणच्या वेळेत कर्जत तालुक्यातील पत्रकार, सामाजिक, धार्मिक, राजकीय सर्वच संघटनांनी पाठिंबा दिला आणि त्या पाठिंब्याच्या पाठिंबामुळे सर्वच बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी दखल घेतली आणि एक स संयुक्त मीटिंग आयोजित केली. आणि त्या मीटिंगमध्ये सर्वच बांधकाम विभागाने आश्वासन लेटर दिलेलं आहे की गणपती उत्सवाच्या अगोदर आम्ही सर्व रस्ते खड्डेमुक्त करू. परंतु सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे की कर्जत श्रीरामपूर ते रेल्वे ब्रिज हा रस्ता M S R D R D C म्हणते माझ्या आमच्या अखत्यारीत नाही, जिल्हा परिषद म्हणते माझ्या अखत्यारीत नाही, का नगरपालिका म्हणते माझ्या अखत्यारीत नाही. तर ह्या रस्त्यामध्ये कधी अपघात झाला तर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल कोणावर करणार असा आम्ही कर्जत पोलीस प्रशासनाला प्रश्न केलेला आहे, मागणी केलेली आहे. कारण रायगड जिल्ह्याचे माननीय कलेक्टर साहेब यांनी सर्वच यंत्रणेला कोणत्याही रस्त्यावर खड्ड्याअभावी जर मनुष्यहानी झाली तर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा असे सर्व विभागाला आदेश दिलेले आहे. त्या अनुषंगाने आम्ही हा प्रश्न उपस्थित केलेला आहे की जे रस्ते सर्वच विभाग आमच्या अखत्यारीत म्हणत नाही म्हणतात त्या रस्त्यावर जर अपघात झाला तर कोणावर आपण गुन्हा दाखल करणार, हा ह्याच याची मागणी आम्ही, याचा खुलासा करावा याची मागणी आम्ही पोलीस प्रशासनाकडे केलेली आहे. त्यानंतर याच अनुषंगाने आंबोड गोलवाडी या रस्त्यावर आम्ही स्वतः मी मागच्या वेळेस गेलो होतो आणि त्यावेळेस सर्वांना म्हणजे त्या रस्त्यावरून जाताना विद्यार्थ्यांना सुद्धा चालता येत नाही, अशा प्रकारची दुर्दशा झालेली आहे. त्या रस्त्याचा पण आम्ही दोन वर दोन महिने पाठपुरावा करतोय, परंतु तोही रस्ता कोणताही विभाग आमच्या अखत्यारीत आहेत म्हणत नाही, त्याच्यामुळे ते खड्डे ते भरत नाहीत. त्यासाठी आम्ही आता उद्या म्हणजे एकोणीस तारखेला दोन वाजता आंबोट गोलवाडी रस्ते रस्त्यावर सर्व ग्रामस्थ सम विद्यार्थी असतील, ग्रामस्थ असतील, सामाजिक धार्मिक सर्व प्रकारचे त्या विभागातले कार्यकर्ते असतील, त्यांना घेऊन त्या रस्त्यावर आम्ही उप उपोषण करणार आहोत. आणि जोपर्यंत तो रस्ता कोणाच्या अखत्यारीत आहे त्याचा लेखी पत्र जो विभाग देत नाही आणि ज्याच्या अखत्यारीत आहे ते विभाग ते खड्डे भरत नाही आणि तो रस्ता नूतनी नूतनीकरणाची आमची मागणी आहे, पण तुर्तास ते खड्डे भरत नाही तोपर्यंत आमचं तिथं आंदोलन आंदोलन कायम राहील. आपण आता अठरा नऊ दोन हजार पंचवीस पासून जे आता तिसऱ्यांदा साखळी उपोषण करतोय, या साखळी उपोषणा उपोषणाच्या माध्यमातून आम्ही सर्वच बांधकाम विभागाला आणि पोलीस प्रशासनाला प्रशासनाकडे मागणी केलेली आहे की ह्या रस्त्यामध्ये जे अपघात होते ते जे अखत्यार नाही त्यांच्यावर गुन्हा दाखल तुम्ही कोणत्या विभागात गुन्हा दाखल करणार त्याचा खुलासा देण्यात यावा. आणि आता जे आपण उपोषण घेतलेलं आहे, या गेले दोन महिने उपोषण करतोय, त्या उपोषणाची यांनी थट्टा केलेली आहे सर्व बांधकाम विभागाने, त्याच्यामुळे आम्ही आता हे शेवटचं उपोषण घेतलेलं आहे. आता आम्ही काही दिवस साखळी उपोषण करणार आहोत आणि साखळी उपोषण करून सुद्धा सर्व विभागाने दखल घेऊन तालुक्यातले सर्व रस्ते खड्डेमुक्त केले नाही तर मात्र आम्ही इथे बेमुदत उपोषण करणार आहोत आणि जोपर्यंत खड्डेमुक्त होत नाहीत तोपर्यंत आम्ही त्या उपोषण स्थगित करणार नाहीत.
नमस्कार, जय श्रीराम. मी मिनेश भगवान मसने. गेली दोन महिने मी सामाजिक कार्यकर्ते, पोलीस मित्र संघटनेचे सामाजिक कार्यकर्ते, प्रसिद्ध उपोषणकर्ते रमेश भाऊ कदम यांच्याशी आंबोट गौळवाडी अंतर्गत रस्ता, या रस्त्याची खूप दयनीय अवस्था झालेली आहे. त्या रस्त्याबाबत त्यांना मी पत्र दिलेलं आहे, ग्रामस्थांच्या त्याच्यावर सह्या घेतलेल्या आहेत. आणि आज आंबोट गौलवाडी जो अंतर्गत रस्ता आहे त्याची परिस्थिती तुम्ही बघाल तर शाळेतल्या मुलांना सुद्धा येता जाता येत नाहीये, जीवितहानी होण्याचा धोका आहे. त्याविषयी सार्वजनिक बांधकाम विभागाला आम्ही आज लेटर दिलेला आहे आणि उद्या एकोणवीस तारखेला ठीक दोन ते सहा वेळेत आम्ही सर्व ग्रामस्थ आंबोट आणि पोलीस मित्र संघटनेचे प्रसिद्ध उपोषणकर्ते रमेश भाऊ कदम यांच्या समवेत आम्ही आंदोलन करत आहोत. आणि रमेश भाऊ कदम यांना यापुढेही माझं या आंदोलनासाठी भविष्यामध्ये मी त्यांच्या पाठीशी उभा राहणार आहे साहेब. तर प्रशासनानं लवकरात लवकर या रस्त्याची दखल घेऊन तो सुस्थितीत ना चांगल्या स्थितीमध्ये नूतनीकरण द्यावा अशी मी आपणास विनंती करते.
अहो ऐका ऐका, फ्लॅट्सवर जबरदस्त सेल, अगदी कमी किमतीत डिस्काउंट रेटमध्ये घर घेण्याची सुवर्ण संधी.
गणपती बाप्पासोबत घरप्रवेशाची आनंद वार्ता. नेरळचं निसर्गरम्य ठिकाण तुमच्या घरासाठी उत्तम निवड. अगदी कमी किमतीत स्वतःचं घर आता तुमच्यासाठी. मातोश्री नगर, नेरळ ईस्ट स्टेशनच्या अगदी जवळ, निसर्गरम्य व शांत वातावरण. Ready to move flats, one B H K आणि one B H K with terrace flats आता जबरदस्त सेलमध्ये, डिस्काउंट रेटवर, मर्यादित काळासाठीच. आजच बुक करा, कारण ही ऑफर जास्त दिवस टिकणार नाही. संपर्क करा nine eight one nine three nine double three nine four, nine three two double zero nine double three nine फोरवर.
आजकाल सगळेच धावपळीत असतात. घरच्यांसोबत शांत बसून जेवायला वेळच कुठे मिळतो? एक एकटं जेवण, गप्पा नाहीत, हसू नाही, आठवणीही कुठे बनतात अशा घाईत. पण आता हे सगळं बदलणार आहे, कारण आपल्या कर्जतमध्ये आलाय एक खास ठिकाण, नमस्ते Karjat family restaurant and banquet hall. इथं आहे शुद्ध शाकाहारी आणि चविष्ट मांसाहारी, म्हणजे सगळ्यांच्याच आवडीनुसार खमंग बेत. स्वतंत्र दालने, स्वच्छ आणि मोकळी जागा आणि प्रेमानं तुमचं स्वागत करणारे आपलेच लोक. वाढदिवस असो, लग्न समारंभ, छोटा कार्यक्रम की फक्त कुटुंबासोबतच रविवारचा जेवणाचा आनंद, इथे प्रत्येक क्षण खास असतो. नमस्ते कर्जत, कुटुंब एकत्र आणणारी जागा. हे फक्त हॉटेल नाहीये, ही आहे आठवणी बनवण्याची जागा, जिथे चव असते आपुलकीची आणि सेवा असते मनापासून. ठिकाण भिसेगाव, कर्जत, खोपोली रोड, कर्जत. नमस्ते कर्जत, जेवण फक्त पोटासाठी नाही, मनासाठी सुद्धा. खवय्यांची खरी राजधानी नमस्ते कर्जत, जिथे जेवणाचं प्रत्येक घासात असतं आपुलकीचं चव. आत्ताच संपर्क करा nine eight five zero nine two four one three five व seven three eight seven four one double two double four, तसेच double seven nine eight three eight three six three five one.
तुमच्या गावातील समस्या, प्रश्न आमच्यापर्यंत पोचवा. आम्ही तुमचा आवाज म्हणून प्रशासनापर्यंत पोचून तुम्हाला न्याय मिळवून देऊ. तुमच्या व्यवसायाची किंवा सेवांची जाहिरात बी जी चोवीस तासवर करा. आम्ही तुमची माहिती घराघरात पोचू. आपल्या यशाची प्रसिद्धी आम्ही देऊ.